वाढीव क्षेत्र गेलेलं रद्द करणार आहे. तोंड जोडायला लावू नका, हे हक्क खराब झालेलं आहे. ही विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. आणि हे करून आम्ही त्या कंपनीला 15 वेळा ते 20 वेळा त्यांच्या पुढे जाऊन बसलो, आंदोलनं केली, पण ह्या कंपनीला काही फरक पडला नाही आणि ह्या सरकारलाही बी काही फरक पडला नाही. मी स्वतः सरपंच आहे, मी स्वतः ह्या MIDCत आंदोलन करून उपोषण घेतलं होतं. काही दबावामुळे मला सुद्धा बसून दिलं नाही साहेब. यामुळं काही गोष्टी अवघड सांगायच्या बी. आम्ही सांगितलं का आम्हाला चांगल्या पद्धतीचा दबाव येतोय, कारण आता तुम्हाला सांगतो 25 ते बाधिक इथं किडन्या खराब झालेली आलेली आहेत. जवळजवळ 15 ते 20 गायी ह्या शेळ्या गाय ह्या पटांगणात मेलेले. काही रिपोर्ट द्यायला गेलं का शासनाने तिथं जाग्यावर गार करायचं, त्याला मॅनेज करून दाब टाकून त्याला घरी बसवायचं. साहेब आम्ही देवा शपथ सांगतो ह्या maharashtra पॉवरला वैतागून गेलेलो आहे. आज काही मान्यवरांनी सांगितलेले साहेबांच्या पुढे तोंड जोडायचे नाही, साहेबांनी MIDC आणली आणि साहेबच हे क्षेत्र बाधित क्षेत्र आणि वाढीव क्षेत्र गेलेलं रद्द करणार आहे. तोंड जोडायला लावू नका, हे हक्क खराब झालेलं आहे. ही विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.